Pune Yawal ST बसला अजिंठा नजीक अपघात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची पुणे यावल या बसचा अजिंठा घाटात ब्रेक फेल होऊन अपघात घडला. तरी चालकाने प्रसंगावधान दाखवत बस बॅरियरला धडकवून समोर असलेल्या खूप लहान वाहनांना व सर्व प्रवाशांना वाचवले. मागील काही काळापासून राज्यातील सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणाऱ्या ST बसला अपघात होत असल्याचे सातत्याने समोर येत आहे. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान पुणे यावल बसला अजिंठा नजीक अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याचे वृत्त आहे. पुण्याहून यावलसाठी निघालेल्या बसला अजिंठा गावाजवळ अपघात झाला. एका तरुणीला वाचविण्याच्या प्रयत्नात बस चालकाने प्रसंगावधान राखत बस रस्त्याच्या बाजूला नेली. येथे असलेल्या खड्ड्यात बस लटकली. यामुळे बसमधील 4-5 प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्या. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी धाव घेऊन प्रवाशांना बसमधून काढण्यासाठी मदत केली. सोयगाव आगाराच्या कर्मचाऱ्यांनी देखील घटनास्थळी पोहोचून मदत कार्य केले. सदर बस ही यावल आगाराची असल्याचे वृत्त आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Ajintha, Chhatrapati Sambhajinagar.